कधी पोळ्या जास्त उरल्या तर कच्चा काला, परतवलेला काला या व्यतिरिक्त तुम्ही हा पदार्थ करता का नक्की कमेंट करून सांगा. एकदम सोपा आहे आणि झटपटसुद्धा बनतो. चला तर मग बघूयात. कधी ना कधी एखाद दोन पोळ्या ह्या उरतातच. दरवेळेस तर आपण करतो मोजून मापून, पण एखादी पोळी ही उरतेच. मग प्रत्येक वेळेस आपल्याला तोच तोच कच्चा काला, कोरडा काला किंवा परतवलेला काला करायचा येतो कंटाळा. मग मी काय केलं, ह्या पोळ्या ठेवल्या होत्या फ्रीजमध्ये. फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे त्या झाल्या कडक. मग त्याचे करून घेतले आहेत तुकडे. खरं तर मोजून अन्न म्हणजे जेवढं पाहिजे तेवढंच करायचं, पण कधीतरी खाणाऱ्याचा अंदाज चुकतो आणि मग उरतं. मग अशा वेळेस काही ना काहीतरी त्याचं करावं लागतं, जेणेकरून अन्न वाया जाणार नाही आणि ते वापरात येईल, पोटात जाईल. त्यानंतर कढई घेतली, कढई तापवून घेतली, त्यामध्ये पळीभर तेल टाकलं. तेलामध्ये मोहरी आणि लसूण आणि जिरं हे सगळं मस्त परतवून घ्यायचं आहे आणि चुटकीभर टाकायचं आहे हिंग. लसूण थोडासा लालसर व्हायचा वाट बघायची आहे, म्हणजे मग त्याची चव जी आहे ती पूर्णपणे तेलात उतरते. आता यामध्ये घालायच्या आहे लाल मिरच्या. लाल मिरच्याच घालायच्या, हिरव्या नाही, कारण लाल मिरचीची चव आहे ना ती त्या पाण्याला खूप छान उतरते म्हणून. आणि थोडंसं तिखटसुद्धा घातलेलं आहे, कारण आपल्याला बनवायचा आहे पोळ्यांचा काला, त्यामुळे तो झणझणीतच झालेला पाहिजे, तरच त्याची चव छान लागते. आणि हळद टाकलेली आहे, धणा पावडर, आणि त्यानंतर त्यामध्ये घालायचं आहे पाणी. आता माझ्याकडे दोनच पोळ्या होत्या म्हणून मी इथं 2 ग्लास पाणी टाकलेलं आहे. तरी तुम्हाला कितपत पातळ पाहिजे त्यानुसार पाणी कमी जास्त करू शकतात. पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे, त्यानंतर पुढचं जिन्नस टाकायचे आहेत. एकदा हलवून घ्यायचं आणि चवीनुसार घालायचं आहे मीठ आणि कोथिंबीर. म्हणजे हे जे पाणी आहे ना हे अगदी असंच, म्हणजे उकळल्यानंतर अगदी यामध्ये तुम्ही जर भाकरी मोडून खाल्ली ना तरीसुद्धा त्याची चव एकदम छान लागते. खूड मिरचीचं पाणी ज्याला म्हणतो. पण आता आपण ह्यामध्ये घालणार आहोत पोळ्या, म्हणजे पोळ्यांचे जे तुकडे आहेत ते उकळी आल्यानंतर घालायचे आणि मिक्स करायचे व्यवस्थित. आणि 2 ते 3 मिनिट ह्या पाण्यामध्ये छान उकळू द्यायच्या आहेत पोळ्या, म्हणजे हलक्याशा सॉफ्ट होतील. जे पाणी मिरचीचं फोडणीचं पाणी आहे ते त्यामध्ये उतरेल आणि त्याची चव छान लागेल. तुम्ही काय करतात जेव्हा तुमच्याकडे पोळी उरते तेव्हा तुम्ही शिळ्या पोळ्यांचं काय करतात नक्की कमेंट करून सांगा. तर 2 ते 3 मिनिट उकळी आल्यानंतर गॅस बंद करून द्यायचा आहे आणि गरमागरम एन्जॉय करायचं आहे. वरून थोडंसं कच्चं तेल घातलं खायला तरीसुद्धा चव छान लागते.
तर इकडे छानपैकी पोळ्यांचं पाणी उकळून झालेलं आहे आणि आता पोळीचा ओला काला बनवून तयार झालेला आहे. अगदी चव मस्त झणझणीत लागते. लसणाचा, लाल मिरचीचा जो फ्रॅग्रन्स त्या पाण्याला उतरलेला आहे त्याची चव अप्रतिम आहे. नक्की चेक. तर हे आहे आजच्या जेवणाचं, रात्रीच्या जेवणाचं ताट. झणझणीत ओला काला, मस्त तांदळाचा पापड, त्यावर शेंगदाण्याची चटणी आणि बारीक चिरलेला कांदा. हे अगदी सोपं साधं जेवण पण चविष्ट जेवण आजचं होतं.